या दोस्तीला वय नाही, जाती धर्माचं भय नाही. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. दोस्ती छोट्या बाळापरी, निर्मळ गंगा जळापरी. 4 3 2 1, रक्ताचं नातं खरं नाही, दोन दिलाच्या दोस्तीला तोड नाही.
भुसावळ शहरात सध्या संगीतमय भागवत सप्ताह जागोजागी सुरू असून यातच कट्टर राष्ट्रवादी शहर अध्यक्ष नितीन धांडे यांच्या सौजन्याने सुरू असलेल्या भागवत कथा सप्ताह सोहळ्यात आज चक्क भाजपा आमदार खासदारांनी हजेरी लावल्याने भुसावळ शहराच्या राजकारणात पुन्हा अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. गेल्या वर्षी राष्ट्रवादी शहर अध्यक्ष नितीन धांडे आयोजित कार्यक्रमात अनेक भाजपा पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवत नाचून आनंदोत्सव साजरा केल्याने शहराच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. यातच भाजपा प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्या भुसावळ दौऱ्यादरम्यान विद्यमान भाजपा शहर अध्यक्ष युवराज लोणारे यांनी 6 नगरसेवकांचा भाजपात प्रवेश होणार हे IBN news Maharashtra live वरती जाहीर केल्याने पक्षप्रवेशांचे वारे जोरात वाहू लागले होते. दरम्यान आता नक्की कोण प्रवेश करणार याकडे सर्वजण डोळे लावून वाट पाहत बसलेले असताना मध्येच पावसाने हजेरी लावल्यामुळे हा पक्षप्रवेश लांबला होता. परंतु आता पुन्हा राष्ट्रवादी शहर अध्यक्ष नितीन धांडे यांच्या या कार्यक्रमात दुपारी आमदार संजय सावकारे आणि सायंकाळी खासदार रक्षा खडसे यांनी हजेरी लावत भाजपा पदाधिकाऱ्यांची रेचेल संपूर्ण सप्ताह सोहळ्यामध्ये दिसल्याने पुन्हा एकदा अनेकांच्या भुवया उंचावल्या असून अनेक तर्कवितर्क शहराच्या राजकारणात लढविले जात आहे. याप्रसंगी नूतन भाजपा शहर अध्यक्ष युवराज लोणारे यांनी IBN news Maharashtra live वरती संवाद साधताना फक्त जवळीक मित्रत्वाच्या संबंधातून आम्ही या सप्ताह सोहळ्याला उपस्थित झालो असून राजकीय वर्तुळाचा यांच्याशी काहीही संबंध नसल्याचे स्पष्ट केले आहे. तरी भुसावळच्या राजकारणात आजच्या या आमदार खासदार भेटीची चर्चा मात्र रंगली असल्याने आजही ते 6 नगरसेवक कोण या प्रश्नाचे उत्तर मात्र गुलदस्त्यात आहे. आणि या 6 नगरसेवकांमध्ये कट्टर राष्ट्रवादीचे समर्थक तथा शहर अध्यक्ष नितीन धांडे यांचाही नंबर तर नाही ना, हा प्रश्नही सध्या नागरिकांमध्ये उपस्थित होत आहे.
मागच्या वेळी डान्स झाला होता तर भुया उंचल्या होत्या, आज पुन्हा या ठिकाणी सप्त्याचा आहे परंतु भुया उंचल्या जाणार आहे की या ठिकाणी प्रवेशचं काही वार आहे का?
हे आज इथं कुठल्याही प्रकारचं राजकीय वातावरण नाही. हे परमेश्वराच्या सान्निध्यात आलेलं हे भक्तिमय वातावरण आहे. त्यामुळे अशा गोष्टीला काही थारा नाही.
नितीन धांडे हे माझे बालपणीपासून मित्र आहेत, त्यामुळे त्यांच्या माझ्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकीय काही नाही आहे.
सुनील संतोष बालुंद्रे यांच्याकडून 101 रुपये.
मित्रता जी आहे कायम राहतील, ते कुठे राहिले तरी राहतील.
विशाल वामन भंगाडे यांच्याकडून 101 रुपये.
मी बीजेपीचा असो ते राष्ट्रवादी असो तरी आमची मैत्री कायम राहील. दुसरा, आज कैलासवासी बाबुराव नामदेव धांडे यांच्या स्मरणार्थ आपण बघत असाल किती उत्साह आहे. सगळ्या महिला पुरुष जेवढे भक्तगण आहे सर्व उत्साहात आहे. आणि हा 7 दिवसाचा हा भक्तीचा मेळावा आज 5वा दिवस आहे.
भूषण विजय भंगाडे यांच्याकडून 101 रुपये.
5वं पुष्प गुंफलं गेलेलं आहे आणि 7 दिवस कसे निघून जातील हे कळणार सुद्धा नाही. ह्या शहरासाठी एक चांगलं नवीन नवीन कार्य नितीन भाऊ धांडे यांच्या माध्यमातून या भागामध्ये येत असतं. आम्हाला खरं वाटलं म्हणजे मित्र म्हणून आम्हाला त्याचा शतशः आभारी मानतो आणि अभिमानही आहे की एक चांगले उपक्रम ते राबवत असतो. मी पुनश्च त्यांचे आभार मानेल की आम्हाला या कार्यक्रमामध्ये त्यांनी पूजा करण्याचा बहुमान दिला.
गिरीश निलेश कोलते यांच्याकडून 100 रुपये.
आई फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू गाडून टाक भीती.
मागू नको आधार, शोध तुझ तू दार, घालू नको तू साद कुणाला. तुझ्या हाती दोर, जरा लागू दे जोर, तुझा दिसू दे रंग जगाला.
होर पुढं तू सोड निराशा.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट. अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाही. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाही. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला भळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील लढशील जावा इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी. अपनी यारी में दम ना समझना तू कम, चर्चा आपलीच हाय, उगा नडायचं नाही. जो भिडला त्याला फोडला, आपला कारभार थेटच हाय. झुंड अपना है शेरो का, उगा वाकड्यात शिरायचं नाही. कुणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाजतय भावा. कुणी किती बी करू दे हवा.
संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव. गगन कहे विजयी भव.
भुसावळ शहरात प्रथमच राका कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन आले आहेत Kalpaniti exhibition and carnival. Live music, entertainment, food, shopping, games यांसह attractive gift, kids competition, certificate, 50हून अधिक शॉपिंग मॉल. याबरोबरच विशेष आकर्षण म्हणून मिमिक्री बादशाह ज्युनियर भाऊ कदम, एस सिद्धार्थ व ए लाल जादूगर अँड सन्स यांचा मॅजिक शो आपल्यासाठी खास. चला तर मग आजच संपर्क साधा 7741048333. आमचा पत्ता आहे Shakuni estate, behind Balaji lawns, Wandola road, Bhusawal.
सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं. सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं, मेरे सरकार आए हैं.
ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਬੱਦਲਾਂ ਨੇ ਮੀਂਹ ਪਾਇਆ ਏ, ਹੋ ਜਿਹਦਾ ਇੰਤਜ਼ਾਰ ਸੀ ਅੱਜ।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.